जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया. मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय, माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया.
नमस्कार. निरामय डी ॲडिक्शन सेंटरच्या या इन्फॉर्मेटिव्ह पॉडकास्ट सिरीजमध्ये मी मुक्ता ढवळे तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण Defense Mechanism या विषयावरती बोलणार आहोत. या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत वैशाली जोशी मॅडम. नमस्ते मॅडम.
नमस्कार.
मॅडम, माझा पहिलाच प्रश्न, Defense Mechanism म्हणजे काय?
आपण सर्व माणसं किंवा जनावरं जे कोणी सजीव लोक आहोत ते जेव्हा जेव्हा आपल्याला कुठेतरी धोका आहे जीवाला असं ज्या क्षणी एक इन्स्टिंक्टिव्हली वाटतं त्यावेळेला ते सजीव आपल्या स्वतःचा बचाव करतं. ते शारीरिक लेवलवरचे म्हणजे सर्व्हायव्हलच्या लेवलवरचे तीन प्रकारे असतात. जर असं वाटलं की आपला शत्रू तुल्यबळ आहे तर त्याच्याशी माणूस किंवा जनावर फाईट करतं म्हणजे लढतं, हा एक प्रकार होतो.
हम्म.
दुसरा म्हणजे जर अति मोठा शत्रू असेल की शक्यच नाहीये तर पळून जाणे, हा फ्लाईट असा एक दुसरा वापरला जातो.
हम्म.
आणि कधी कधी त्या शत्रू किंवा त्या परिस्थितीचं हे इतकं गंभीर असतं की अतिशय भय असं हे होऊन फ्रीज म्हणजे जणू काही थिजून किंवा गोठल्यासारखंच होतं की काहीच सुचत नाही. सो हे तीन आपण जीवनाच्या बाबतीत वापरणारे जे डिफेन्सेस आहेत ते म्हणतो. आणि सायकोलॉजीचा जो जनक आहे त्यांनी फ्रॉइड यांनी जे काढले ते माणसाच्या बाबतीतले त्याच्या आयुष्यातल्या जे परस्पर संबंध आहेत त्या संबंधांच्या संदर्भामध्ये त्यांनी हे डिफेन्सेस वापरले की कुठल्याही माणसाला त्याची स्वप्रतिमा ही फार महत्वाची असते आणि जिथे जिथे त्या प्रतिमेला जणू धोका आहे किंवा ती खाली जाणार आहे असं त्याला वाटतं तेव्हा हे डिफेन्सेस सुद्धा तो इन्स्टिंक्टिव्हलीच वापरतो. म्हणजे जसे शारीरिक लेवलवरचे म्हणजे स्वतःला वाचवण्यातले डिफेन्सेस जसे विचार करायच्या आधीच ते वापरले जातात त्याच प्रकारे ऍक्च्युली हे डिफेन्सेस सुद्धा वापरले जातात.
हम्म.
ना ते त्याला कोणी शिकवतं आणि ना तर ते जाणून बुजून करतं.
हम्म.
इतके ते सहजगत्या स्पॉन्टेनियसली आणि आपोआप वापरले जातात आणि आपण सगळेच जण हे डिफेन्सेस वापरतो.
म्हणजे कारण देतो त्याला आपण डिफेन्स म्हणणार का?
हा, आता ते आपल्या बोलण्यात पुढे येईलच की कशा प्रकारे आपण ते डिफेन्सेस वापरतो, कारण हे शब्द आपल्या रोजच्या आयुष्यातले परिचयाचे नाहीयेत.
करेक्ट.
पण आपण जेव्हा मी आता ही उदाहरणं सांगेन तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हे आपण सगळेच जण किती लीलया करत असतो.
बरोबर. पण मग म्हणजे हे डिफेन्सेस आपण सगळेच जण वापरतो.
हा, सगळेजण वापरतो, पण कसं होतं की युजली हे जे डिफेन्सेस आहेत ते कुठेतरी जे काही माझं वास्तव आहे ते मला फारसं स्वीकारायचं नसतं, तेव्हा मी जास्त करून स्वतःचा बचाव करते.
ओके.
म्हणजे जसं की मी आता तुम्हाला जर उदाहरण सांगितलं की मी काहीतरी ऑब्व्हियसली चुकले, तुम्ही मला आज आता समजा या इंटरव्ह्यूसाठी तीनला बोलवलं आणि मी जर तीन ऐवजी साडेतीनला आले तर आपोआप तुम्ही मोठी आहे मी म्हणून विचारणार नाही, पण डोळ्यात प्रश्न असेल की का बुवा उशीर, नाही मग काय झालं ना, इतके पाहुणे आणि रविवार होता ना, वेळच नाही ना झाला.
हम्म. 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 हम्म.
एका क्षणात मी हे उत्तर देऊन मोकळी होते.
हम्म.
म्हणजे जणू काही मी वेळेत आले नाही, ही जी माझी चूक आहे त्याचं मी भरकन समर्थन करते.
हम्म.
हे अशा प्रकारे ना आपण हे इतके सहजगत्या आणि खरोखरी विचारही केला जात नाही, इतके क्षणात ते आपण आपल्याकडे ते उत्तर तयार असतं.
ओके. पण मग हे आपण आता ऍडिक्शन बरोबर कसं कनेक्ट करू शकतो?
हा, सांगते. गेल्या ह्याच्यामध्ये आपल्या उल्लेख तुम्हाला आठवत असेल की आपण म्हणलो होतो की जसं व्यसनाधीनता वाढते तसे त्या माणसाच्या आयुष्यातल्या प्रत्येक अंगामध्ये अस्ताव्यस्तता येते.
हम्म. हम्म.
आणि याचं मेन कारण मला तरी असं वाटतं की आपण ज्या काही वेगवेगळ्या भूमिका स्वीकारलेल्या असतात त्यांच्यानुसार आपल्या जबाबदाऱ्याही खरं तर ठरलेल्या असतात.
हम्म.
आणि मग भूमिकेनुसार जबाबदाऱ्या जेव्हा घेतल्या जात नाहीत तेव्हा अर्थातच असं होतं की परस्पर नात्यांमध्ये तणाव यायला लागतात, कारण घरामध्ये सगळ्यांच्याच एकमेकांकडनं काहीतरी अपेक्षा आहे आणि मग त्या अपेक्षा पूर्ती झाली नाही की घरात नाराजी म्हणा, अन्यायाची भावना, चिडल्याची भावना हे होऊन त्याच्यात शाब्दिक चकमकी, वाद हे सगळं सुरूच होतं.
हम्म. हम्म.
आणि ह्या अस्ताव्यस्ततेमुळे ह्या लोकांच्या आयुष्यात हे डिफेन्सेस जास्त वापरले जातात असं दिसून येतं आम्हाला, कारण आम्ही त्यांच्याबरोबर काम करतो.
करेक्ट.
तर त्याच्यामुळे मला असं वाटतं आपल्या व्यसनाधीनतेच्या याच्यामध्ये हा विषय जास्त रेलेव्हंट आहे.
ओके. मध्ये एका फॅमिलीचा म्हणजे हा मुद्दा होता की त्यांच्या घरातला जो ॲडिक्ट आहे तो कंटिन्युअस काही ना काहीतरी कारण देतो किंवा ती पळवाट काढतो, तर म्हणजे हाही डिफेन्सच झाला. म्हणजे त्याच्यात काही प्रकार आहेत किंवा ते कसे ओळखता येतील की हा बाबा.
याच्यामध्ये ऍक्च्युली बरेच प्रकार आहेत आणि त्याच्यामधले जे आपण आज असे बघूयात की जे आपण खूप सगळेजणच कॉमनली वापरतो, म्हणजे त्याच्यातलं पहिलं स्पेशली मी आता हे व्यसनाधीन लोकांच्या बाबतीतले जास्त सांगते जे आपल्यासाठी जास्त सुसंगत आहेत.
हम्म. हम्म.
डिनायल म्हणजे नकार देणं.
हम्म.
जे काही माझ्या बरोबर होतंय त्यालाच जणू काही मी नकार देते. म्हणजे त्यांचा जो आजार आहे, म्हणजे आपल्याला माहिती आहे व्यसनाधीनतेच्या आजारालाच डिसीज ऑफ डिनायल म्हणतात.
हम्म.
ह्याचं कारणच हे आहे की त्या व्यसनाचा मी गुलाम बनलोय हे वाक्यच मला आवडत नाही. कारण आपण सगळेजण असे होत ना की आपल्याला आपला परिस्थितीवर कंट्रोल, माणसांवर कंट्रोल, जे मी करत असते त्या घट गोष्टीतला कंट्रोल, हे सगळं आवडत असतं.
हम्म.
आणि मग एक प्रकारे मी जेव्हा म्हणते की मी आता व्यसनी झालोय, तो हा कंट्रोल गेलाय ना माझा, म्हणजे माझी बाटली मला नाचवते.
हम्म.
मग हे मला म्हणायला सुद्धा आवडत नाही, कारण ह्याच्यात माझा स्वर हे होतो ना, खचतो, म्हणजे ते खराब होतो, की माझी प्रतिमा खराब होते.
हम्म. हम्म.
त्यामुळे या आजारामध्ये कितीतरी काळ आपण बघितलेलं आहे की तो नकारा देण्यातच जातो की छे एवढं कुठे, म्हणजे यांच्या भाषेत म्हणतात एवढा आहे पण तेवढा नाही, पितो पण मी काही व्यसनी नाहीये.
हम्म.
सो हा नकार जो आहे तो सुद्धा हे पण एक डिफेन्सचं एक नाव आहे की जे काही माझ्यासाठी अप्रिय आहे, अवघड आहे, पेनफुल आहे, तो मी घटना म्हणा, व्यक्ती म्हणा, माझ्या हातनं घडलेली चूक म्हणा, जणू काही ते झालंच नाही.
हम्म.
म्हणजे आमच्या व्यसनाधीन लोकांच्या बाबतीत जर म्हणायचं तर खूप वेळेला त्यांची नोकरी एक तर धोक्यात आलेली असते, ते पैसे तर सतत कमी पडत असतात, कारण रोज दारूला पैसे हवे असतात. मग अगदी लिलया ते घरात कशासाठी तरी दुधाचं बिल भरायचे म्हणून आज पैसे ठेवले, ते पैसे तिथून गायब झालेले असतात.
हम्म.
मग त्या व्यक्तीला जर विचारलं की अरे इथे पैसे ठेवले होते तर कुठे गेले पैसे? छे मी नाही पाहिले, इथे पैसे ठेवले होते. म्हणजे हे जे एक अतिशय सरळ चेहरा ठेवून अतिशय पटकन उत्तर जे येतं, हे एक प्रकारे ती व्यक्ती त्यानं केलेलं कृत्य डिनायच करत असते. सो डिनायल याच्यामध्ये आणि अजून एका ठिकाणी डिनायल हा डिफेन्स दिसतो, तो म्हणजे कधी कधी जेव्हा अतीव दुःख होतं लॉसच्या बाबतीत पण, म्हणजे माझ्या जवळची व्यक्ती जेव्हा तिचं निधन होतं तर मला असं ते त्या व्यक्तीची डेड बॉडी बघून सुद्धा खरं नाही वाटत, कारण ते इतकं जास्त पेनफुल असतं.
बरोबर. हम्म.
मी म्हणते नाही तो उठेल थोड्या वेळाने, जणू काही मला असं ते स्वीकारताच येत नाही ती इतकी हार्श रियालिटी.
हम्म.
मग तिथे सुद्धा काही काळापुरतं जनरल लोकांमध्ये सुद्धा हे डिनायल दिसतं की नाही नाही असं नाही झालेलं, अहो नाही तुमचा मुलगा ना तुमच्याशी सोडून गेलाय भांडून, तो येणारच नाही आता परत, नाही नाही असं नाही होणार, तो येईल हो.
हम्म.
मग असं सुद्धा ते डिनायल दिसतं. आणि व्यसनाधीनतेच्या बाबतीत, धीन लोकांच्या बाबतीत असं दिसतं की त्यांनी केलेल्या कृत्याला ते स्वच्छ नाकारतात की छे तो मी नव्हेच.
बरोबर.
हा, सो हा एक डिनायलचा हे आहे. त्याच्याच पुढे अजून एक खूप जास्त, मी आता जे पहिल्यांदा सुरुवातीला उदाहरण दिलं की अगं तुला उशीर का झाला, तेव्हा मी इतकं छान तुला उत्तर दिलं ना की अगं पाहुणे नव्हते का आले आज माझ्याकडे, आणि मी एक कुटुंब वत्सल महिला आहे ना, सो मी किती ते छान पद्धतीने मांडलं बघ की तुझं तोंड बंद झालं.
हम्म. हम्म. हो.
ह्या डिफेन्सेसची हीच खूबी आहे की मी तात्पुरती वेळ मारून नेते, माझ्यावर जो शाब्दिक अटॅक होणार असतो तो मला टाळायचा असतो, पण कुणीतरी माझी चूक दाखवतंय, कुणीतरी माझ्यातली काहीतरी कमी दाखवतंय, कुठेतरी माझ्यातला जो एक काय म्हणूया रुबाब तोरा तो कमी होतो, असं ज्या क्षणी मला वाटतं तिथे मी येतेच ना माझ्या स्वतःच्या बचावाला.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे त्यातलं दुसरं जस्टिफिकेशन आपण त्याला म्हणतो, मराठीत समर्थन म्हणूया, की जसं की माझ्या हातनं झालेली जे काही आत्ताचा घोटाळा किंवा चूक आहे ती कशी क्रमप्राप्तच होती ना, ती मला करावीच लागली ना, नाही तर मी तशी नाहीये खरं.
हम्म.
आता पाहुणे चालल्यावर एखादी स्त्री घरातनं नाहीच ना बाहेर पडू शकत.
हम्म.
जेव्हा लोक रस्त्यातलं हे सांगतात बघा की अरे उशीर का झाला, हो मॅडम ट्रॅफिक, केवढं ट्रॅफिक, आता पुण्यात ट्रॅफिक खरंच असतं, पण मग मी लवकर निघू शकते ना. किंवा जर डिफेन्स वापरायचा नसेल तर मी पहिलं वाक्य हे म्हणेन की हो मला झाला अर्धा तास उशीर.
हम्म.
पण समर्थनामध्ये मी म्हणते अशा प्रकारे की अगं नाही काय करणार ना. सो समर्थनात आता हे जे डिफेन्सेस आहेत ना याच्यातला धोक्याचा भाग हाच आहे की जेव्हा मी माझ्या रियालिटीला नाकारून वेगळं काहीतरी सांगत असते तेव्हा मी इतकी कन्व्हिन्स झालेली असते त्या गोष्टीला की मी चुकते हे कुठेतरी ना मी माझ्याशी कबूल करते आणि ना मी ते समोरच्याशी कबूल करते. हे त्या दृष्टीने हे डिफेन्सेस वापरणं हे जास्त धोक्याचं आहे. आणि इथे ती स्वच्छ प्रामाणिक कबुली नाहीच आहे.
बरोबर.
हा, उलट कृत्याचं माझ्या समर्थनच आहे. सो हा, आणि मी म्हणलं तसं हे आपल्या नकळतच वापरलेले असतात.
कळतच नाही कारण आपल्याला की हम्म.
कारण कुठल्याही प्रकारे माझी स्वप्रतिमा मला म्हणजे मला either I like to be at par, मला लोकांच्यातलं तरी हवं असतं किंवा खरं तर बेटर दॅन अदर्स, ही खरं तर माझी एक मनोमन इच्छाच असते.
हम्म. बरोबर.
हा, सुप्त ह्याचाही मला अवेअरनेस नसतो बरं का. मजा हीच आहे, मानसशास्त्रातली मजा हीच आहे की मी वागत असते, मी बोलत असते, पण कित्येकदा त्याचा मागे माझी भूमिका काय याचा मी विचार केलेलाच नसतो.
हम्म.
हो, हे डिफेन्सेस तर खरोखरी असेच हे होतात.
हम्म. ओके. अजून एक प्रश्न असा की तुम्ही आत्ता म्हणाल तसं की एकतर ते मान्यच करत नाही. अजून एक गोष्ट अशी येते की एकतर तो विषय खूप मोठा करून ठेवतात किंवा त्याच्याकडे फार दुर्लक्ष केल्यासारखं दाखवतात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर
आणि हे हे जे मात्र आहे ना, जे पुढचे दोन मी सांगेन की ते जरासे भवभव असल्यासारखे आहेत की मिनिमायझिंग आणि मॅक्झिमायझिंग. आता इथे समजा असं धरा की माझ्याकडे मला पैसे आहेत किंवा काहीतरी हवंय, तुम्ही माझ्या बॉस आहात, तर इथे मी माझी परिस्थिती आहे ती इतकी छान मोठी करून रंगवीन रंगवून सांगेन तुम्हाला की ते तुम्ही मला जे मला हवंय ते कसं द्याल, हे म्हणजे मी जरूर त्याची व्यवस्थाच करेन.
हम्म.
म्हणजे मला समजा सुट्टी हवी आहे किंवा तुमच्याकडून पैसे हवे तर का बुवा, का आता कर ना काम, असं जर तुम्ही म्हणलात तर मी म्हणेन की अहो नाही काय करणार ना सर, आई तर आई वडील म्हातारे आहेत, त्यांच्या हातनं काहीच होत नाही.
हम्म.
परत सध्या अहो बायको आमची एक परीक्षा देते, मग ती पण नसते ना, आणि मग कसं होतं की त्या मुलांनाही सांभाळायचं असतं, मग माझं ना फारच अहो गडबड होते. आणि म्हणून मग म्हणजे इतके दिवस मी सुट्टी घेतली त्याचं कारण मी असं देते की खरे तर मी दारू प्यायला कुठेतरी गेलेलो असतो, पण मग मला आता ते मी साहेबाला कसं सांगणार, तो नोकरीवरनं काढेल, मग मी माझ्या दुःखाचा मस्त एक डोंगर उभा करते की जेणेकरून मला बॉसकडनं सहानुभूती मिळावी, सुटका मिळावी, थोडीशी सूट मिळावी.
हम्म.
सो अशा प्रकारे मी ते मॅक्झिमाइज करते की कशी मी बिचारी.
हम्म. हम्म.
इथे मी कसं करते परत बघा की माझी स्वप्रतिमा ठीकठाक राहील, माझ्या हातनं घोळ झाला हे मी नाही दाखवत. आणि त्याचा एक्झॅक्ट ऑपोजिट मिनिमायझिंग म्हणजे तुम्ही मला जर पकडलं की अरे काय म्हणजे किती गोंधळ होत आहेत, किती वेळा तू दारू पिऊन इथे पडतोयस, हे करतोयस, वेळेत येत नाहीयेस, घरातलं लग्न होता, तेव्हा मी ते मिनिमाइज करते. एवढं काही नाही, काही एकदा दोनदाच फक्त झालंय, तुम्ही तेच मोठं करून बोलता.
हम्म.
नाही तर असतोच ना मी घरी, रात्री जेवतो की घरी मी.
हम्म. हम्म.
नाही नाही पण त्या लग्नाला तेच सांगतोय, तेव्हा सुद्धा जरा थोडंसं फक्त तुमची इज्जत राहावी म्हणून आलो नाही, मी ठीकच होतो. इथे परत मी ते माझं जे पिणं आहे ज्यांनी माझी म्हणजे खरं तर अस्ताव्यस्तता दिसून येते, पण परत मला ती कबूल नाही ना करायची, कारण मी नीटच आहे ना, मी छानच आहे.
बरं.
मग इथे मी काय करते, माझ्या हातनं झालेली जी आगळीक किंवा प्रमाद आहे तो कमी करायला बघते. सो मिनिमायझिंग आणि मॅक्झिमायझिंग हे सुद्धा प्रकार म्हणजे हे आपल्या आपल्याही सगळ्यांच्या बाबतीत होतात, आपल्याकडनंही, पण ह्या लोकांच्या बाबतीत हे जास्त होतात.
हम्म.
कारण आपण जसं मगाशी म्हणलं की व्यसनाबरोबर त्यांच्या आयुष्यात अस्ताव्यस्तता येते आणि अस्ताव्यस्तता आली की माझ्या जबाबदाऱ्या मी स्वीकारतच नाही, म्हणजे होतच नाहीत ना पुऱ्या माझ्या हातनं.
हम्म.
मग होणाऱ्या चुकाही जास्त वारंवार पण असतात, कधी कधी गंभीर पण असतात, आणि त्यामुळे त्याच्याबद्दल मला ओरडा तर बसतोच, म्हणजे मग मला माझ्या समर्थनासाठी धावावंच लागतं.
खरं. बरं.
अजून एक ह्याच्यातलं सांगते इंटरेस्टिंग, की जसं जस्टिफिकेशन असतं की मी जे वागली ते जणू काही कसं मला क्रमप्राप्त होतं, हा एक भाग आहे. तसंच रॅशनलायझिंग हा सुद्धा एक डिफेन्स आहे. ह्याच्यामध्ये मी असं म्हणते की माझ्याचकडे का बोट दाखवत आहे, माझ्यासारखे बरेच आहेत की.
हम्म.
म्हणजे एखाद्या स्टुडंटला समजा कॉपी करताना जर त्याच्या सुपरवायझरनी पकडलं तर तो म्हणतो, अहो तुम्हाला मीच का दिसलो, मागे थोडं बघा माझ्या, सगळेच करतायत, मग मलाच का धरलंय?
हम्म.
म्हणजे जणू काही जास्त लोकांनी केलं की ती चूक जणू काही चूकच होत नाहीये. कारण व्यसनाच्या ह्याच्यात सुद्धा आपल्या ह्याला सुद्धा हे उदाहरण फार छान म्हणजे बसतं फिट. कारण वाढायला लागली जेव्हा दारू तेव्हा घरचे तेच म्हणतात की अरे तू आता कधीतरी एकदा ऑकेजन, कधीतरी पार्टी करत करत तू आता रोजच घ्यायला लागलायस, अरे तुझं काय चाललंय?
हम्म.
कोणी सांगितलं बाबा, अहो सगळेच घेतात हल्ली, बघा जाऊन. मग मी चार उदाहरणं तोंडावर ठेवते, तुम्ही तुम्हाला माझी दारू काय एवढी हे वाटते, सगळेच घेतात हल्ली.
हम्म. हम्म.
आता इथे काय केलं मी की जणू काही जे मी वागते ती चूक कुठे आहे, ती तर ती करतातच, ती गोष्ट असतेच आणि ती करायचीच असते किंवा करतातच.
हम्म.
एक प्रकारे त्याला मी एक बैठक देते सामाजिक किंवा हे की कसं बघा, म्हणजे मी एकटी नाहीये काही त्यातली असं.
हम्म.
सो इथे मग मी काय करते, माझी चूक जणू चूकच नाहीये असं दाखवते. नाही पहिल्या ह्याच्यात मी म्हणलं जस्टिफिकेशन मध्ये ते कसं की माझी चूक कशी क्रमप्राप्तच होती, करावीच लागली.
हम्म.
आणि इथे म्हणजे ही चूक तुम्हाला वाटते पण ती अशी काही खास चूकच नाहीये. मग ते भ्रष्टाचाराबद्दल असो, ते ह्या व्यसनाबद्दल असो, सगळेच करतात ना असं म्हणलं की ते आपोआपच त्यांच्याकडे उदाहरणंही वानगी दाखल असतातच. आणि हा तर त्याच्यामुळे हेही एक त्याच्यात येतं.
खरंय.
आणि काही काही गोष्टी ते थोडेफार कळूनही वापरतात आपले व्यसनी लोक, म्हणजे ज्याला आम्ही डायव्हर्टिंग the topic म्हणतो की अचानक म्हणजे ठरवूनच विषयांतर. म्हणजे आता जेव्हा ऑब्व्हियसलीच काहीतरी हातनं घोटाळा झालेलाच असतो तेव्हा माहितीच असतं की घरी जाऊन आपलं नावावर बिल फाटणारच आहे म्हणजे.
हम्म.
मग त्यामुळे मी घरात शिरतानाच विचार करून जाते की आता आई मला विचारणार आहे की अरे त्या तुझा आज रिझल्ट लागणार होता त्याचं काय झालं, आणि मग मी तर नापास झालोय कारण माझी बेसिक दिवसच कॉलेजचे भरले नाही, त्यामुळे बसूच दिलं नाही मला.
हम्म.
मग आता हे मला सांगायला लागण्यापेक्षा मी आज शिरता शिरताच म्हणतोय, आई माहितीये का आज तुझ्या मैत्रिणीला बघितलं. आई म्हणते आता तिला कुठे बघितलंस तू कॉलेजात नाही येत असताना? अगे नाही, त्या आमच्या तिथून चालली होती, पण माहितीये का काका नव्हते बरोबर, वेगळंच होतं कोणीतरी. असं म्हणल्या म्हणल्या त्या आईसाठी सुद्धा अचानक एक वेगळा हे येतो की ती म्हणते काय बाप रे, अरे ही वाटलं नव्हतं रे ती अमकी अमकी अशी होती. आता इथे माझ्या असं लक्षात येतं की चला उश्य, माझ्यावर जी तोफ डागली जाणार आहे आत्ता तर सुटलो. म्हणजे मी म्हणलं तसं हे बचावाचे खरं तर जे आहेत ना पावित्र्य सगळे, हे खूप तात्पुरते. हे खरं तर काहीच म्हणजे कारण पुढचा माणूस काही खुळं नाहीये, त्याला आत्ता नाही कळलं तरी थोड्या वेळाने ते कळणारच आहे.
हम्म.
पण मी कुठेतरी माझी समजूत काढतो की चला मी वाचलो आणि जणू काही एकदम सगळं झाकपाक केलेली आहे. अशा प्रकारे ते डिफेन्सेस वापरले जातात.
ओके. मॅडम, अजून एक प्रश्न असा होता की फॅमिलीजकडनं असाही प्रश्न येतोय की हे लोक त्यांच्याशी खूप जास्त खोटं बोलतात किंवा अग्रेसिव्हली अंगावरती जातात. म्हणजे त्यांना जेव्हा हा प्रश्न विचारला जातो की बाबा तू आत्ता पिऊन आलायस का, तर ते एकदम अंगावर येतात.
हम्म.
तर म्हणजे ही सगळी कारणच आहेत का, म्हणजे हे पण डिफेन्सेस आहेत का?
अगदीच आहेत. आणि ज्याला आपण मी मगाशी परत म्हणलं तुला तसं की जेव्हा मला माझी रियालिटी स्वीकारायचीच नसते तेव्हा मी विविध प्रकारे ती डिनाय करते. म्हणजे एकदा मी ते केलंच नाही असं जे म्हणते आपण, जसं डिनायल बघितलं तसं खोटं बोलणं तर असं सहज येतं. खोटं बोलण्याबद्दल एक हे सांगता येईल मला असं की कधी येतं आयुष्यात माणसाच्या खोटं, तर जेव्हा जे मी करायला हवं ते करत नाही किंवा जे मी करणं खरं तर भाग असतं किंवा क्रमप्राप्त असतं ते माझ्या हातनं होत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे जर मी नको ते करते किंवा करायला हवं ते करत नाही तेव्हा आपोआप खोटं येतच. आणि आपण जे रिपीटेडली म्हणतोय की व्यसनी माणूस त्याच्या भूमिकेनुसार जबाबदाऱ्या पेलूच शकत नाही, त्याचं व्यसनच इतकं मध्ये मध्ये येत असतं. आणि म्हणून तर हे डिफेन्सेस मी म्हणलं तसे जास्त रेलेव्हंट त्यांच्या बाबतीत होतात. आता हे खोटं बोलणं हे त्यातनंच येतं ना की भरलंच का रे बिल. आता मी जर ते बिलाचे पैसे वापरलेलेच आहेत दारूला तेव्हा मी हो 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 म्हणत राहते.
हम्म.
मी म्हणते बघू शेवटच्या दिवशी करू काहीतरी जुगाड, तोपर्यंत मागूयाच कोणाला तरी, असं एक वाटत असतं. आणि घरी मात्र मी म्हणते कशाला आत्तापासून ओरडा खायचाय, मी ते थोपवत राहते. हो भरलंय की, मग तो फॉर्म भरायचा असो कॉलेजचा, बिल भरायचा असो, कुणीतरी हॉस्पिटलचं काहीतरी पैसे मला दिलेले असतात की जा बाबा जाऊन भरून ये, मी शांतपणे हो म्हणत राहते विथ अन आयडिया की शेवटच्या दिवशी बघू जेव्हा अगदीच ते गळ्याशी येईल.
हम्म.
आणि ही एक प्रकारे ना खूप घाणेरडी सवयच त्यांना लागते. ऍक्च्युली ते ह्या सगळ्या डिफेन्सेस वापरत वापरत ना खूप एक ताण सुद्धा कॅरी करत असतात, कारण आत सगळं साठवलेलं असतं आणि बाहेर मी काहीतरी वेगळंच सारखी दाखवत असते. त्यामुळे खोटं बोलणं हा सुद्धा खूप खूप कॉमनली, जसं तू म्हणतेस तसं कुटुंबांकडनं येणार येणारी तक्रार ती नक्कीच आहे. किंवा कधी कधी ते ज्याला आपण अर्ध सत्य सांगणं म्हणतो ना, ते सुद्धा करतात.
हम्म.
आणि आम्हाला हे पण दिसतं व्यसनाधीन लोकांच्या बाबतीत की ते कंपल्सिव्ह लायर आपण म्हणतो ना, म्हणजे कधी कधी तर खूप गरज असते असंही नाही, पण ते इतकं त्यांच्या वे ऑफ लाईफ बनून गेलेलं असतं की ते असं सहज आपोआप खोटंच बोलतात.
हम्म.
आणि मी जे आधी अर्धसत्य जे म्हणत होते ते मी इतक्या खुबीनी आणि इतक्या स्मार्टली मला जी लबाडी करायची असते ती इतक्या छान पद्धतीने मांडते की पुढचा माणूस मी त्याला बरोबर बेसावत करते. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या समजा माणसाचं बाहेर काहीतरी लफडा असेल आणि त्याला त्या बाईला भेटायला जायचं असेल तेव्हा तो अगदी ऑफिशियली बायकोला सांगतो, आज संध्याकाळी मला उशीर होणार आहे बरं का ऑफिसमधनं येत आहे. आता इतकं डिक्लेअर करून सांगितल्यावर त्या बाईला एक वाटतं की असेल यांचं काहीतरी कामच असेल.
हम्म.
आता कसं होतं की मी सांगितलं होतं तुला उशिरा आले, पण मी कुठे जाणार आहे हे मी सांगितलेलं नव्हतं.
खरं.
म्हणजे वाद सुरू झाला की अहो तुम्ही तिथे कसे गेलात, सांगितलं होतं तुला. आता इथे म्हणजे ती अजूनच छान एक ती चोरवाट आहे बघा की मी त्या हा म्हणजे विविध प्र म्हणजे दुर्दैव असं होतं बघा की या व्यसनाधीनतेच्या भागात या लोकांचा मेंदू खरं तर इतका तल्लख आहे, पण तो इतका नको त्या वांझोट्या अनप्रॉडक्टिव्ह गोष्टींसाठी वापरला जात राहतो, कारण त्यांना स्वतःला सतत बचावावं लागतं.
हम्म. हम्म.
आता ह्याचाच तू म्हणलीस तसा दुसरा भाग येतो तो म्हणजे आक्रमकता.
हम्म.
हे सुद्धा खूप वेळेला सुरुवातीलाच असं ठरवूनच की ते ते गेल्या गेल्या आवाज वाढवणार, ते आरडाओरडा मुलांवर करणारच, ते कुठला तरी एक पॉईंट त्यांच्या त्यांनी लक्षात ठेवलेला असतो की ते बायकोच्या हातनं राहिलंय की तिथे पकडून काय गो तुला सकाळपासून म्हणजे कांगावा सुरू करणं, सांगितलं होतं तरी करत नाहीस तू, असं तसं, की म्हणजे माझाच आवाज इतका मोठा की जे मला ओरडणार आहे त्या माणसाचा आवाज मी दबवूनच टाकते.
हम्म. हम्म.
इथे हा तर अगदी व्यवस्थित कधी कधी विचार करून वापरला जाणारा स्वबचावाचा हे असतो. आपण हे रस्त्यात सुद्धा बघतो बघ की जास्ती जण गोळावून एखाद्यावर एका म्हणजे कधी कधी त्या माणसाचं चुकीचं नसतं, पण हे लोक त्याला ओव्हरपॉवर करूच शकतात आक्रमकतेने बोलून, कारण एकतर ती बॉडी लँग्वेज, तो वाढलेला आवाज यांनी तसंही माणूस दबतो.
हम्म. हम्म.
आणि हाही एक मजेचा भाग म्हणजे मजेशीर भाग असा दिसून येतो की जेव्हा केव्हा आमचे हे ॲडिक्ट बंधू हा हे वापरतात तर हे नेहमी असतं कुठेतरी की त्यांच्यापेक्षा जे कमजोर आहेत तिथेच ते वापरलं जातं.
हम्म.
म्हणजे मग ती त्यांची मुलं असू शकतात, बायको असू शकते, आई असू शकते, ते जाऊन पोलिसाला नाही गुडकावत, कारण तो मस्त दोन देईल त्याला ठेवून, त्यामुळे तिथे नाही देत. सो कुठेतरी तो मेंदू त्या धुंदीत सुद्धा तसा चालत असतो बघा.
पण ॲग्रेशन हे सुद्धा खूप खूप रेग्युलरली कॉमनली वापरला जाणारा त्यांचा डिफेन्स आहे. कारण मी म्हणलं तसं की इतक्या पॉइंट आउट करायला चुका असतातच की मग त्या लपवायसाठी माझाच आवाज मी मोठा करते जेणेकरून तुझा आवाज बारीकच होईल.
हम्म. बरोबर.
हां, सो असाही त्याच्यामध्ये खूप वेळेला आम्हाला म्हणजे फॅमिलीकडनं फीडबॅक येतो की ह्यांचं खूप कांगावा किंवा आवाज जास्ती असतो.
हम्म.
हे असे जे सगळे डिफेन्सेस आहेत ना ते अजूनही काही त्यातले शास्त्रीय आहेत, पण मला असं वाटतं की आपण जे जास्त समाजात दिसतात ते जास्त आपण आता बोलतोय आणि ते जास्त मला वाटतं रेलेव्हंट आहेत आपल्या या मालिकेच्या दृष्टीने.
बरोबर.
त्यामुळे म्हणजे ऍक्च्युली ह्याच्यामध्ये अजून वेगळे वेगळे पण आहेत, आपण आपण ते जसं पुढे आपले विषय जातील तसं नक्की बघूया.
चला, thank you so much madam, खूप चांगली माहिती दिली तुम्ही. अ, पुढचा एपिसोड येईपर्यंत ह्या चॅनलला like करा, शेअर करा आणि subscribe करा. Thank you.